नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कमळाचे रोप घरात लावा आणि आर्थिक अडचणीमधून स्वतःची सुटका करून घ्या. पण हे कमळ कोणतं असावं? तुम्ही जे विचार करताय ते कमळ हे मुळीच नाही. जे पाण्यामध्ये येतं ते कमळ हे नाही. ज्या कमळाच्या रोपांबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ते वेगळं कमळ आहे आणि हे कमळ पाण्यात येत नाही, तर ते मातीतच उगवतं. कुंडीमध्ये तुम्ही ते कमळ लावू शकता. पण ज्या कमळाबद्दल मी सांगत आहे ही डोंगराळ भागात आढळणारी वनस्पती आहे आणि या कमळाला तुम्ही तुमच्या घरात लावले तर त्याचे तुम्हाला आर्थिक लाभसुद्धा पाहायला मिळतील. पण या मातीमध्ये उगवणाऱ्या कमळाचं नाव काय आहे, त्याचबरोबर हे कसं लावायचं आणि हे लावल्याने नक्की काय लाभ होतात, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. जेव्हा कधी माझे नवीन व्हिडिओ येतील तेव्हा सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर कमळ बघा, हे माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांचे प्रिय फूल आहे. दोघांच्याही पूजेमध्ये आठवणीने कमळ वाहिलं जातं. मंगळवारी आणि शुक्रवारी खास करून देवीला कमळ वाहिलं जातं. पण तेच कमळ जर आपल्याच घरात उमललं तर आपल्या घरातही सौभाग्य लक्ष्मी नांदेल असा विश्वास ज्योतिष अभ्यासक देतात. तुम्हालाही तुमच्या वास्तूमध्ये जर काही दोष आढळत असतील किंवा वारंवार आजारपण येत असतील, झपाट्याने आर्थिक हानी होत असल्याचं जर तुम्हाला जाणवत असेल, वास्तुशास्त्राचे तसेच ज्योतिषशास्त्राचे निवडक रोप तुम्ही घरामध्ये लावू शकता आणि या सगळ्या समस्यांपासून सुटका मिळवू शकता. ही निवडक रूपं कोणती आहेत? त्यामध्ये तुळस आहे, मनी प्लांट आहे, केळीचं रोप आहे, त्याचबरोबर याच यादीमध्ये आहे माता लक्ष्मीचं आवडतं कमळसुद्धा. पण खास करून ते कमळ हवं लक्ष्मी कमळ. पण मग हे कमळ लक्ष्मी कमळ ओळखायचं कसं? तर ही कमी पाणी असलेली आणि डोंगरामध्ये आढळणारी अशी ही वनस्पती आहे. त्यांना रसाळ वनस्पती देखील म्हटलं जातं. तिची फुलं कमळाच्या फुलांसारखी दिसतात. लक्ष्मी कमळाचा रंग हिरवा असतो, तर विष्णू कमळाच्या पानांचा रंग बदलत राहतो. ते तपकिरी किंवा हलके लालच असू शकते. म्हणजे घरामध्ये जे कमळ लावा म्हणून तुम्ही वास्तुशास्त्र सुचवताय ते आहे लक्ष्मी कमळ किंवा विष्णू कमळ. लक्ष्मी कमळ, विष्णू कमळ लावण्यासाठी गुरुवार आणि शुक्रवारचा दिवस तुम्ही निवडू शकता, कारण हे दोन्ही दिवस माता लक्ष्मीचे आणि नारायणाचे दिवस मानले जातात. त्याचबरोबर याशिवाय तुम्ही त्यांना उत्तर दिशेला देखील लावू शकता किंवा तुमच्या पूजास्थानी देखील ठेवू शकता. ती फुलं दिसायला खूप सुंदर असतात. विशेष म्हणजे त्यांची जास्त काळजी घेण्याची गरज नसते. त्यांना आठवड्यातून दोनदा हलकं पाणी द्या. कधी कधी उन्हात देखील ठेवू शकता. जास्त पाणी देणं टाळायचं आहे. एवढे साधे आणि सोपे नियम पाळले तर लक्ष्मी आणि विष्णू कमळ छान फुलतं आणि वाढतं, टिकतं देखील. लक्ष्मी कमळ आणि विष्णू कमळ लावल्यामुळे घरात शांतता नांदते. दुसरं म्हणजे लक्ष्मी आणि विष्णू यांचा घरात सदैव वास राहतो.
त्यामुळे घरातील पैशांची समस्या दूर होते, आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते, पैशांच्या पाठोपाठ सुख समृद्धी नांदते. हीच सौभाग्यलक्ष्मी वास्तूला आणि घरातील सदस्यांना भरभरून आशीर्वाद देते. लक्ष्मी कमळ घरात लावल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते, सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाते. त्याचबरोबर जसं मी तुम्हाला सांगितलं की आर्थिक चणचण हे रोप लावल्यामुळे कमी होऊ शकते. तुमच्या घरात किंवा एखाद्या दुकानामध्ये, ऑफिसमध्ये काही वास्तुदोष आहेत असं जर तुम्हाला जाणवलं असेल तर घरामध्ये प्रगती होत नसेल तर तुम्ही हे रोप नक्की लावू शकता. त्यामुळे सर्व प्रकारचे दोष नाहीसे होतील. तर हे झाले लक्ष्मी कमळ घरात लावण्याचे फायदे. पण हिंदू धर्मामध्ये कमळाला जितकं महत्त्व आहे तेवढेच महत्त्व कमळाच्या बियांना सुद्धा आहे. त्यापासून बनवलेली माळ ही कमळगट्टा माळ म्हणून ओळखली जाते. शुभ कार्यामध्ये या माळेचा वापर केला जातो. कमळाच्या फुलाच्या बीजाला कमळगट्टा असे म्हटलं जातं. या कमळगट्ट्याच्या माळेवरती माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप केला असता माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल. ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की कमळगट्ट्याची माळ धारण केल्याने शत्रूंवरती विजय प्राप्त होतो. माता लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा जप या कमळगट्ट्याच्या माळेवर तुम्ही करू शकता. त्यामुळे जीवनात सुख समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रामध्ये कमळगट्ट्याचे महत्त्व सांगण्यात आलेले आहे. तसेच तंत्रशास्त्रात देखील धनवान होण्यासाठी कमळगट्ट्याच्या माळेचे काही उपाय देखील सांगितलेले आहेत. त्यापैकीच एक उपाय म्हणजे व्यवसायात प्रगतीसाठी दुकान, कार्यालय किंवा कामाच्या ठिकाणी छोट्याशा देवाऱ्यात लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवून त्याला कमळगट्ट्याचा हार घालावा आणि नंतर रोज सकाळी आणि संध्याकाळी माता लक्ष्मीची पूजा करावी. असं केल्याने व्यवसायामध्ये चांगली प्रगती होण्यास मदत होते आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. शुक्रवारी कमळगट्ट्यांच्या बियांचे, अर्थातच ज्याला मखाना असं म्हटलं जातं, त्याची खीर आणि कमळगट्ट्याची माळ माता लक्ष्मीला अर्पण करावी. त्यामुळे सुद्धा आर्थिक समस्या दूर होतात आणि नोकरी व्यवसायात त्याचे चांगले परिणाम दिसून येतात. आर्थिक चणचण दूर करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगितला जातो, तो म्हणजे शुक्रवारी मखाण्याच्या 108 बिया आणायच्या आणि तूप आणि मधामध्ये त्या भिजवायच्या. त्यानंतर छोटासा यज्ञ करून त्या बियांची म्हणजेच 108 वेळा आहुती द्यायची. हा उपाय 21 दिवस जर तुम्ही सतत केलात तर घरामध्ये सुख शांती निर्माण होते, महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आर्थिक संकट देखील एक एक करून हळूहळू नाहीसे होतात. तर अशाच प्रकारच्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.